INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सर्वत्र साजरा होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या वॉर्डातील स्वामीनगर, शास्त्रीनगर तसेच स्टेशन परिसरातील इंडियन ग्रुप मित्रमंडळ, मलेशियन ग्रुप मित्रमंडळ तसेच श्री साई गणराय मित्रमंडळ, मन्या ग्रुप मित्रमंडळ, ओम विघ्नेश्वर मित्रमंडळ, ओम मुसान तामिलियन ग्रुप मित्रमंडळ, तामिल कोलन बॉईज ग्रुप मित्रमंडळ, तामिलियन ग्रुप मित्रमंडळ, श्री बुद्धिनाथ मित्रमंडळ तसेच शास्त्रीनगर ग्रुप मित्रमंडळ अशा तब्बल 8 ठिकाणी भेट देत गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या वतीने व्यंकटेश पिचिकारण, हरी रंगराय, महेंद्र राजरतलम, अयप्पन मणी, संजू, शिवराज देवा अशा व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे संभाव्य उमेदवार तथा गत 3 टर्ममध्ये विजयाची हॅट्रिक साधत चौथ्यांदा आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी बाप्पाचा आशीर्वाद मिळावा याच अनुषंगाने आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांच्या स्वामीनगर, शास्त्रीनगर तसेच स्टेशन परिसरातील तब्बल 8 विविध गणेशोत्सव मंडळांना भेट देत बाप्पाचा आशीर्वाद घेतला. तसेच श्री साई गणराय मित्र मंडळाच्या माध्यमातून अयप्पा स्वामींच्या रूपातील गणेश मूर्ती तसेच हुबेहूब साकारलेली अयप्पा स्वामी मंदिराचा प्रतिकृतीरूपी देखावा हे सर्वांच्याच आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सदर मंदिराला भेट देत अयप्पा स्वामी रूपी गणेशाचे दर्शन घेतले. तसेच त्यांनी सर्वांनाच गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सदर प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे श्री साई गणराय मित्र मंडळाच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच व्यंकटेश पिचिकारण यांचा देखील मंडळाच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. Bureau report, India Times News.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
Ganpati Bappa Mangal Murti.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
घालीन लोटांगण वंदीन चरण, पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
गणपती बाप्पा,
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो,
हो वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
जय
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभा तो बरा.
ऋण झुणती नुपुरे, ऋण झुणती नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना.
पाहे सदना.
संकटी पावावे, निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.